बहुचर्चित सुजल हत्याकांडात आणखी चार आरोपींना अटक करण्यात आली. त्यामुळे आता त्या हत्याकांडात अटकेतील आरोपींची संख्या सात झाली आहे. शिवाय विधी संघर्षग्रस्त एका बालकाला सुद्धा ताब्यात घेण्यात आले होते. ही कारवाई सायंकाळी उशिरा विविध ठिकाणाहून करण्यात आली. नितीन उर्फ नितेश सदाशिव खंडारे, राहुल गौतम कवळे राहणार भोयर, कृष्णा उर्फ बबलू प्रकाश भालेराव राहणार वाघाडी, शुभम गजानन मेसेकर राहणार अमृत गार्डन मागे अशी नव्याने अटक करण्यात आलेल्या मारेकऱ्यांची नावे आहेत. यापूर्वी मुख्य मारेकरी यश संतोष पवार राहणार आर्णी रोड, कृष्णा राजू चव्हाण राहणार मुधोळकर लेआउट आणि यश भोपीदास राठोड राहणार राणा प्रतापनगर यांना अटक करण्यात आली होती. शिवाय एका विधिसंघर्षग्रस्त बालकालाही ताब्यात घेण्यात आले होते. यातील सुरुवातीला अटक करण्यात आलेले तिन्ही मारेकरी सध्या पोलीस कोठडीत आहेत. शिवाय अवधूतवाडी पोलिसांनी या गुन्ह्यात आता ॲट्रॉसिटीची कलम वाढविली आहे. त्यामुळे या गुन्ह्याचा तपास यवतमाळचे उपविभागीय पोलीस अधिकारी दिनेश बैसाने यांच्याकडे सोपविण्यात आलाय. सुजल गणेश कैथवास राहणार भोसा नाका असे निर्घृण खून झालेल्या तरुणाचे, तर राम विजय तिवारी राहणार आठवडी बाजार असे या घटनेत जखमी झालेल्या त्याच्या साथीदाराचे नाव आहे. आठ जुलैला सायंकाळी ते दोघे दुचाकीवरून दत्त चौकात संबंधित टोळक्याशी एका वादासंदर्भात तडजोड करण्यासाठी आले होते. मात्र हा वाद निवळण्याऐवजी त्यांच्यात मारहाण झाली. त्यानंतर मुख्य मारेकरी यश पवार याने चाकूचे सपासप वार करून सुजलचा भर रस्त्यात निर्घृण खून केला. तर त्याच्या सात साथीदारांनी तत्पूर्वी सुजलला लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली होती. घटनेनंतर सर्वच आरोपी पसार झाले होते. त्यातील मुख्य मारेकरी यशसह तिघांना घटनेनंतर अटक करण्यात आली. तसेच एका विधिसंघर्षग्रस्त बालकालाही ताब्यात घेण्यात आले होते. मात्र त्यांचे चार साथीदार पसार होते. त्यांना शहरातील विविध ठिकाणाहून उपविभागीय पोलीस अधिकारी अनिल बैसानी यांच्या मार्गदर्शनात अवधूतवाडी पोलिसांच्या गुन्हे शोध पथकाने विविध ठिकाणाहून बेड्या ठोकल्यात. त्यांना बारा जुलैला येथील न्यायालयापुढे हजर हजर केले जाणार असल्याची माहिती पोलीस सूत्रांनी दिली.